तणनाशक मारलेले गवत तर जाणार नाही, याकडे काळजी घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Shinde, sales manager, Nashik division, Kanhaiya agro. शेतकरी बंधूंनो, पावसाळ्याची सुरुवात आहे, यामध्ये चारा व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. चारा व्यवस्थापनामध्ये आपल्याकडे सुका चारा आपल्याकडे आहे किंवा कितपत आपल्याला पावसाळा संपेपर्यंत पुरतो याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. मग वाळेल चारा अतिशय महत्त्वाचा रोल ठरणार आहे आपल्या पावसाळ्यात. त्यातून गारवाही दूर होईल आणि गाई दुधालाही कमी पडणार नाही. दुसरी गोष्ट, हिरवा चारा. बरेच शेतकरी शेतामध्ये मुबलक प्रमाणात गवत असतं, हे गवत कुठल्या पद्धतीचं आहे हे लक्षात येत नाही. जे गवत येईल ते गायींना घालत असतात आणि तेही ताजं गवत येत असतं. ह्या ताज्या गवतातून जास्तीत जास्त पाणी जातं. ह्या पाणी गेल्यानंतर त्या गायींना जुलाब होतात किंवा बाकीचे आज व्याधी होत असतात. 2-3 दिवस सुकवा, मग त्यानंतर ते गायींना घाला. शेतातून जे गवत आणताय त्याच्यावरती आळी असतात किंवा मावा, तुडतुडे किंवा बाकीचे कीटक असतात, त्याच्यातूनही बऱ्याचशा आजार ह्या गायींना जडत असतात. मग त्यापासून काय संरक्षण केलं पाहिजे का, व्यवस्थित झटकून दिलं गेलं पाहिजे, नाही फवारणी केलेलं असतात, तणनाशक मारलेलं असतात शेतात. मग ह्या शेतातील मारलेले तणनाशक गाय त्या गवत जर गायींना जर गेलं तर पुन्हा विषबाधेचे प्रश्न उद्भवत असतात. तणनाशक मारलेले गवत तर जाणार नाही, याकडे काळजी घ्या. दुसरा रोल जो पडतो तो हा कोरड्या चाऱ्याचा. मग जास्तीत जास्त गौंडा असेल किंवा कुठलाही वाळेल चारा असेल तो वाळेल चारा जास्तीत जास्त गेला पाहिजे.